गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. रवींद्र नावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे बाप.
मला वाचनाचा छंद आहे. मी कादंबरी वाचते. अश्रूंची झाली फुले, अश्रूंची झाली फुले आणि कदाचित आणि इतर कादंबऱ्या मी वाचलेल्या आहेत. पण आता माझं फर्स्ट टाइम आहे, त्याच्यामुळे मला असं बोलायला खूप हे होत आहे. पण छबुताई वैरागडे यांनी आमच्यासाठी हा मंच उपस्थित केला आणि मी पहिल्यांदा इथे यामध्ये उपस्थित झाली. मला खूप छान वाटतं आणि मी छबुताई वैरागडे यांचं खूप खूप मनापासून आभार मानते.
नमस्कार, मी सौ सौभाग्यवती रुपाली नितीन तोंडरे. उत्कृष्ट महिला मंच तसेच छबुताई यांच्या सर्व सभासदांचा आभार की त्यांनी आम्हाला ही संधी दिली की आम्ही या स्टेजवर येऊन आमचं जे पण आहे स्त्रीत्व म्हणा किंवा काही पण ते सादर करत आहे. ही ब्रॉकेट पैठणी आहे, ही मी स्वतः तयार केलेली आहे. हा माझा एक छंद आहे, कारण अशा पद्धतीचे कापड घेऊन आपण एक जसं 5000ची पैठणी आपण नाही करू शकत, आपल्याला जी आवडते त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये वेगवेगळे कापडं घेऊन आपण अशा पैठण्या किंवा काहीही दुसऱ्या वस्तू तयार करू शकतो. हा एक माझा छंद आहे. आणि तुमच्यासाठी खास एक उखाणा आता. हळदी कुंकवाला जमल्या, हळदी कुंकवाला जमल्या म्हणजे हळदी कुंकवाला आल्या माझ्या सर्व मैत्रिणी. सॉरी, चुकलेलं आहे. हळदी कुंकवाला सर्व मैत्रिणी माझ्या आल्या, हळदी कुंकवाला सर्व मैत्रिणी माझ्या आल्या, नितीन रावांचं नाव घ्यायला मी झुकेगा नहीं साला.
चंद्रपूर आहे माझे गाव, पूजा घुगुसकर माझे नाव. घरात होती माडी, माडीजवळ नेसली मी पैठणी साडी. दिलीपराव आहे माझे पती, त्यांच्यामुळे झाले मी सौभाग्यवती. उत्कृष्ट महिला मंचावर आले मी आज, कारण छबुताईंचा आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि आहे वाण. मी पहिल्यांदाच स्टेजवर आलेली आहे, त्याच्यामुळे मला खूप भीती वाटत आहे.
नाव नाही सांगितलं का रे बा?
सौ पूजा घुगुसकर.
तिनं उखाण्यातच टाकलं मग ते सांगितलं.
मी सौ धनश्री नरेश लाकडे. मला डान्स वगैरे करण्याचा छंद आहे आणि खूप छान वाटत आहे. कार्यक्रमात पहिल्यांदाच भाग घेतला आहे, त्यामुळं मी छबूचे आभार मानते. Thank you.